नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात मेट्रो मीडिया. मित्रांनो, नुकतंच आपण बघितलंय अमेरिकेच्या the Washington post या वृत्तपत्राने एक मोठी बातमी दिली. अर्थात भारताच्या कुठल्याही माध्यमामध्ये ह्या बातमीला अजून स्थान मिळालेलं नाही. ती बातमी अशी आहे की एल आय सी म्हणजे भारतीय आयुर्विमा कंपनी जी आहे, तर त्या कंपनीचे जवळपास तेहतीस हजार कोटी रुपये हे अदानी ग्रुपमध्ये इन्व्हेस्ट करण्यात आलेले आहेत. आता हे आपण वारंवार बघतोय की अदानीला देशातल्या ज्या काही मोठ्या वित्तीय संस्था आहेत, म्हणजे मागे स्टेट बँक ऑफ इंडियाने ऑस्ट्रेलियाच्या कोळसा खाणी घेण्यासाठी अदानीला पैसे दिले होते, त्यावेळेस पण सरकारने मध्यस्थी केली होती. आणि आताही असं सांगण्यात येत आहे की सरकारने पूर्ण तो एक प्लॅन बनवून एल आय सीला दिला आणि मग एल आय सीने ती इन्व्हेस्टमेंट केली. आता एल आय सीचं स्पष्टीकरण असं आलेलं आहे की आम्ही अशा प्रकारची कुठलीही इन्व्हेस्टमेंट कुणाच्या सांगण्यावरून करत नाही. आम्हाला जे योग्य वाटतं त्या पद्धतीने आम्ही त्यामध्ये आमचा पैसा गुंतवतो आणि पैसा आम्ही आम्हाला त्याचा फायदा होणार आहे हे पाहूनच गुंतवतो, असं एल आय सीचं म्हणणं आहे. ते बरोबर पण आहे, कारण ते सगळ्या आता ह्या संस्था ज्या आहेत ह्या एक बिझनेस मॉडेल्स झालेल्या आहेत, म्हणजे बिझनेस करायचे त्यांना त्यांना लोकांच्या गुंतवणुकीशी काही संबंध त्यांचा राहिलेला नाही. म्हणजे उद्या जर एल आय अदानी कंपनी बुडाली आणि एल आय सीचा पूर्ण पैसा बुडाला, म्हणजेच जो काही जनतेने त्यामध्ये इन्व्हेस्ट केलेला पैसा जो होता तो बुडाला, तर सगळे हात वर करणार आणि सर्वसामान्य गुंतवणूकदार जी जनता आहे ती ते रस्त्यावर येणार. तर असो, सांगायचा मुद्दा असा आहे की सध्या म्हणजे सरकार जे आहे हे आपल्या दोन म्हणण्यापेक्षा आता एकच म्हणजे अदानीला सर्व काही देण्याचा प्रकार जो काही चालू आहे, आणि म्हणजे अदानी अंबानी ही जोडगोळी आहेच, परंतु आता अदानी अंबानीपेक्षा अदानीला सरकार जास्त फेवर करत आहे असं एकंदरीत चित्र दिसतंय. आणि अमेरिकेने या संदर्भामध्ये फार सविस्तर असा वृत्तांत दिलेला आहे आणि या याचे काही धोकेही त्यांनी समोर मांडलेले आहेत. परंतु आपल्या देशाचे जे सत्ताधारी सत्तेचे आहेत त्यांना, सध्याचे जे सत्ताधारी आहेत त्यांना या धोक्याशी किंवा म्हणजे कोण काय म्हणते याच्याशी काही देणं घेणं नाही. हे यांचं असं आहे की आम्ही जे करणार ते तेच बरोबर, बाकी सर्व चूक आहे. म्हणजे तिकडं अमेरिकेच्या वृत्तपत्राने बातमी दिली तर इकडे लगेच जे अंधभक्त ट्रोलर्स आहेत तर ते सुरू झाले की हे तर देशभक्तीचं काम आहे, हे असं आहे तसं आहे. म्हणजे यावरून असं एक आपल्याला गृहीत धरता म्हणजे दिसून येतंय एकंदरीत आपण हे सर्व बघतोय तर त्यावरून असं एक अंदाज आपल्याला बांधता येऊ शकेल की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जे दुसरे सरसंघचालक होते गोळवलकर गुरुजी, माधव गोळवलकर, तर ह्या गोळवलकरनी आपल्या बंच ऑफ थॉट्स या पुस्तकामध्ये असं लिहून ठेवलेलं आहे की म्हणजे तुम्हाला जर तुम्ही सत्तेवर आले किंवा तुम्हाला सत्ता मिळवायची असेल किंवा सत्तेवर जास्त दिवस तुम्हाला राहायचं असेल तर त्यासाठी काय काय करावं लागेल. तर त्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी तुम्हाला करायची आहे की देशाची जी काही धनसंपत्ती आहे किंवा जे काही मिळकत आहे तर ती सर्व मिळकतीवर काही आपल्या नजीकच्या जवळच्या दोन चार लोकांचेच नियंत्रण असायला पाहिजे. बाकी देशातील सर्व जनता कंगाल झाली तरी काही हरकत नाही, म्हणजे त्यांना कंगालच करा आणि त्यांना याचक बनवा, म्हणजे ते तुमच्या दारात उभे राहिले पाहिजे, तुम्ही त्यांना जगवा, त्यांना मारून टाकू नका, त्यांना जगवा, पण ते तुमच्यावर आधारित असायला पाहिजे आणि तुम्ही त्यांना तुमच्याकडे त्यांनी याचना करायला पाहिजे, तुमच्याकडे त्यांनी दान मागायला पाहिजे, मग तुम्ही ते दान त्यांना देणार आणि मग ते तुमचे गुलाम होणार. म्हणजे अशा पद्धतीची जी काही रचना गोळवलकरने केली आहे तर त्यानुसार हे सध्याचं सरकार काम करीत आहे. आता हे लपून राहिलेलं नाही. म्हणजे आता अदानीला सर्व म्हणजे जवळपास देशातले अनेक विमानतळ चालवू देणे, अनेक बंदरे त्याची त्यांना देणे, अनेक कोळसा खाणी देणे, सौर ऊर्जाचा जे काही आता देशाचे प्रकल्प आहेत म्हणजे जे येणारी ग्रीन एनर्जी आहे तर त्यामध्ये जास्तीत जास्त हिस्सा हा अदानीचा कसा राहील हे सरकार सध्या बघत आहे. म्हणजे सगळे इन्फ्रास्ट्रक्चर, आता मुंबईची धारावी झोपडपट्टीचं जे काही धारावीला विकसित करायचं आहे तर धारावीच्या विकसित करण्याची निविदा फक्त अदानीच्या कंपनीलाच त्याची देण्यात आलेली आहे टेंडर. म्हणजे अदानीच उद्या धारावीची पण डेव्हलपमेंट करणार आहे. म्हणजे एकंदरीत काय आहे की देशातील जेवढे काही मोठे मोठे प्रकल्प आहेत तर ते प्रकल्प अदानीला द्यायचे आणि त्यासाठी पैसा पण सरकारचाच द्यायचा, म्हणजे जनतेचा पैसा जो काही सरकारच्या नियंत्रणात आहे तर तो पैसा अदानीला द्यायचा आणि मग त्याला मोठं करायचं. उद्या अदानीचं काही झालं, तो बुडाला, त्याची कंपनी बुडाली, त्याने पैसे बुडवले देशाचे, तर सरकार तर नामनिराळं राहील. गुंतवणूक केलेला पैसा जो सर्वसामान्य जनतेचा आहे तो पैसा ती जनता मात्र रस्त्यावर येईल, ती जनता मात्र त्रासलेली होईल. तर एकंदरीतच हे सर्व हे चित्र आपण बघत आहोत आणि यामागे जी काही षडयंत्रकारी सोच आहे किंवा जी काही यंत्रणा राबवली जात आहे ती अर्थातच आर एस एस या देशद्रोही संघटनेची आहे असं मला वाटते. कारण मी आर एस एसला देशप्रेमी संघटना किंवा राष्ट्रवादी संघटना कधीही म्हणत नाही, म्हणणारही नाही याच्यानंतर. ही एक देशद्रोही संघटना आहे. आता तुम्ही बघा ना, देश देश म्हणजे काय असतो? देश म्हणजे एक नकाशा आहे आणि त्या नकाशावर आपला देश आहे असं नसतं. देशामध्ये राहणारा प्रत्येक माणूस हा देश आहे. म्हणजे भौगोलिकदृष्ट्या नद्या, नाले, मैदान, पठार, शेती, डोंगर, पर्वत हे सर्व देशामध्ये येतं, परंतु देशाचा मूलभूत जो काही बेसिक स्ट्रक्चरमध्ये देशामध्ये मांडलं गेलं तर तो त्या देशामध्ये राहणारा रहिवासी आहे आणि देश हा त्या रहिवासीसाठी, आपल्या नागरिकांसाठी सर्व काम करीत असतो. म्हणजे देशाने काय करायला पाहिजे हे जर ज्यावेळी आपण बोलतो तर त्यावेळी देशाने सर्वसामान्य जनतेच्या हिताचे प्रश्न घ्यायला पाहिजेत, सर्वसामान्य जनतेला दिलासा द्यायला पाहिजे आणि सर्वसामान्य जनतेच्या हितासंबंधीने जे काही चांगलं काम आहे ते करायला पाहिजे असं या असं आपण नेहमीच म्हणतो. आणि आपल्या संविधानाने ते सर्व काही आपल्याला दिलेलं आहे. ते अनेक कलम आहेत, अनेक त्याच्यामधले अनुच्छेद आहेत, तर ते सर्व सांगतात की म्हणजे आपली जी काही घटना आहे किंवा आपले जे संविधान आहे ते ते देशातील प्रत्येक रहिवाशाच्या अनुषंगाने काम करते, त्याच्या अवतीभोवतीचं सगळं काही त्याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. म्हणजे आणि बाबासाहेबांनी म्हणजे ज्यावेळेस आपण घटना स्वीकारली तर बाबासाहेबांनी कुणा देवाला किंवा कोणत्या याला दिलेली नाही, तर ते आम्ही भारतीय लोक म्हणजे त्यावेळेस असं अनेक चर्चा झाली, म्हणजे धर्म जे हिंदुत्ववादी आहेत किंवा जे काही मनुवादी विचारसरणीचे लोक आहेत तर त्या लोकांचं असं म्हणणं होतं की आपण ही एखाद्या देवाला म्हणजे शंकराला अर्पण करू, ब्रह्माला अर्पण करू, गण गणपतीला अर्पण करू, अशा पद्धतीची चर्चा त्यावेळेस झाली होती. परंतु बाबासाहेबांनी त्यावेळेस स्पष्टपणे सांगितलं की ही जी काही संविधान आहे हे आम्ही स्वतः आमच्या आम्हाला समर्पित करत आहोत आणि आम्ही आमच्यासाठीच हे संविधान राबवणार आहोत. त्यामुळे हे लोकांसाठी संविधान असल्याने आम्ही भारतीय लोक हे आपल्या प्रास्ताविकेचं पहिली जी ओळ आहे ती म्हणजे आम्ही भारतीय लोक. तर हे भारतीय लोक सध्या कुठं आहेत? म्हणजे सध्याचं जे मोदी सरकार आहे तर ते सर्व भारतीय लोकांच्या संबंधाने काम करते का? ते तर म्हणते की म्हणजे सबका साथ सबका विकास ही जी काही घोषणा मोदींनी मागे काही वर्षात दिली होती तर त्यांची फक्त घोषणाबाजी असते आणि त्यांचं फक्त ते काय एक प्रकारचे स्लोगन जे असतं ते स्लोगनच असतं, बाकी त्याच्या आगे मागे पुढे काहीही नसतं. म्हणजे तुम्ही म्हणा की सबका साथ सबका विकास, परंतु होतंय का असं? असं होतंय का? म्हणजे आता आपण एक साधं उदाहरण सध्याचं बघू आपण, म्हणजे जे त्यांच्या विरोधात जातील त्यांना कशा प्रकारे नेस्तनाबूत केलं जाते किंवा आपल्या जवळच्या माणसाच्या विरोधात जे आहेत त्यांना कशा पद्धतीनं नेस्तनाबूत केलं जातं हे आपण उघड्या डोळ्यांनी बघत आहोत. मुसलमानामध्ये एखादा जर गुन्हेगार असेल तर त्याचं घरदार उद्ध्वस्त करणे, त्याच्या घरावर बुलडोजर चालवण्याचं काम सध्याचं हे सरकार करत आहे. आता ते घरदार उद्ध्वस्त करण्याचा अधिकार खरं तर सरकारला दिलाय कोणी? आता एक एक गुन्हेगार आहे, समजा वीस वर्षाचा आहे तो, त्या गुन्हेगारानं काहीतरी गुन्हा केलाय, परंतु त्याचं जे घर आहे ते बांधे त्याच्या पालकांनी, त्यांच्या म्हणजे आजोबा पंजोबांनी बांधलेलं वडील वडिलोपार्जित घर असेल तर ते घर तो गुन्हेगार त्या घरात राहतो म्हणून ते घर उद्ध्वस्त करणे हे कितपत म्हणजे कुठल्या नैसर्गिक न्यायाला धरून आहे? म्हणजे सध्याचं सरकार हे मनमानी प्रकारे आणि त्यातही जातीवादी प्रवृत्तीने काम करत आहे असंच वारंवार दिसून आलेलं आहे. तर मित्रांनो, आजच्या पुरतं इतकंच. यानंतरही आपण अनेक अनेक महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत आणि संघाच्या ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्याची आता आपण पोलखोल करणार आहोत. संघाला शंभर वर्ष झाले, संघाने फार हे केलेलं आहे, संघाने ते केलेलं आहे, परंतु संघाने नेमकं काय केलं याच्यावर आपण आता चर्चा करणार आहोत. याच्या याच्या पुढचे अनेक भाग. तर आमचं चॅनल तुम्ही जर सबस्क्राईब केलेलं असेल तर लगेच करा आणि नवे नवे व्हिडिओ बघत राहा, आपल्या मित्रांना शेअर करा, आवडल्यास लाईक करा. नमस्कार.